हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी कालचा बापूंच्या लग्नाविषयीचा व्हिडिओ टाकला होता. दागिने हे खरोखरच केलेले आहेत, खोटं तुमच्याशी कधीच बोलणार नाही. आणि मी महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की मी अजून एक नवीन चॅनेल, यूट्यूब चॅनेल सुरू केलेलं आहे. तर तिथं पण जाऊन मला भेट द्या. तर त्या चॅनलचं नाव आहे मी महाराष्ट्राची लेक पूनम, असं इंग्लिशमध्ये आहे. तर तिथं पण मला सपोर्ट करावा अशी मला अपेक्षा आहे. तर नवीन सुरुवात करते नवीन चॅनलची. तुमची पूनमताई कधीच हारणार नाही आणि हारणारांमधून पण नाही आहे. तर तिथं पण मी माझ्या डेली रुटीनचे, बाजारचे, रेसिपीचे, फिरायला गेलेले, ब्लाऊज कटिंगचे बरेचसे असे व्हिडिओ यूट्यूब संदर्भात थोडीशी मला जेवढी माहिती आहे तेवढी माहिती ती तुम्हाला सांगणार आहे. तर प्लीज प्लीज माझ्या ताई आणि दादांनो, मला तिथं पण चॅनलला जाऊन भेट द्या. परत तुम्हाला नाव सांगते, मी महाराष्ट्राची लेक पूनम असं माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर तिथले पण व्हिडिओ बघा. तिथले व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नक्की सांगा. पण तिथलं थोडंसं बोलण्याची पद्धत वेगळी आहे माझी. तर चला मग हे तुम्हाला सांगावं म्हटलं. आणि आता इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला बाजारात गेल्याच्या नंतर ना दाखवणार आहे. तुम्हाला बाजारचे व्हिडिओ बघायला खूप आवडतात मला माहिती आहे. तर तुम्हाला आज बाजारचा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करणार आहे. मी काहीच बोलणार नाही, तुम्हाला सगळा बाजारचा गोंधळ दाखवणार आहे. तर संक्रांतीचा बाजार असल्यामुळं फार गर्दी राहणार आहे आणि मी लवकर जाणार आहे. तर आता मला दळण करायचं आहे, बाकीची कामं माझी आवरलेली आहेत. वस्त्री पण धुवायची होती, आज गुरुवार होता. तर काय म्हणतात ना, तर ह्यानी जॉकी आणि रॉकीनी खूप खराब केलेले, तर तुम्हाला ते पण दाखव. आणि इथे बघा आमचे जॉकी रॉकी कसे बसले ते, इतके बावट आहेत ना हे दोघं, लय बावट आहेत, हाय ना रे?
मालकिनीसारखे.
काय बोलताय तुम्हाला पटतंय का?
दळण सोडलंय, दळण सोडलंय करायचं आणि इकडे
दळण काय सोडलंय, करायचंय की दळण? बापू इकडे या.
आता जाऊ दे की बाई मला.
आणि मी हा जॉकी बसला होता, काळा आहे ना तो जॉकी आणि हा पांढरा आहे तो रॉकी. तर हा जॉकी बसला होता घरात, झोपला होता. मी त्याला म्हणलं अरे बावट मूर्ख, तुला कळतं का, घरात येऊन झोपला. तर बापूला वाटलं मलाच बोलती बापू काय म्हणतात, काय पण बोलायचं म्हणून अगोदर काय म्हणले तुम्ही?
नाही, मी म्हणलोच नाही.
तर बापू आले होते जेवायला, खिचडी खायला. बापूंना गुरुवार आहे, उपवास आहे. पण तुम्हाला म्हणले तुम्ही काय म्हणले, असं म्हणले माणसं पळून जाते आणि घरी.
पळून जातील ना तर काय.
भावी आने बाने भावी नवरदेव म्हणायचं.
पण त्याला म्हणले ना मी काय वेगळं <laughs> भावी नवर देऊ.
भावी नवरदेव आने वाले आने जाने वाले.
हम्म.
बापू तुम्ही काय काय डाक केलं सांगा की.
सांगितलं की वाटतं काहीतरी.
काय काय केलं सांगा खरं.
गळ्यातलं केलं, पायातलं पट्ट्या केल्यात, जोडवी आणि ते काय विरोध्या.
जोडवी, विरोध्या वगैरे असं. हा तर बघा हे खोटा व्हिडिओ नाही, पण पूनम कधी खोटं बोलत नाही. बापू मी बोलते का हो गाय गाय खोटं मला आवडतच नाही मुळात खोटं बोलायला.
नाही.
तर आता मला दळण पण करायचं आहे. इथं सकाळी मी बाजरी वाळत ठेवली होती, तर वाळली. तर इकडं काय काय होऊ नाही म्हणून मीठ टाकलंय बाबांनी. बापू
हे तोंडे होण्या म्हणून.
सोंडे होऊ नये म्हणून मीठ टाकतात का बापू? आणि ते हे ही लिंबाचा पाला पण टाकतात ना बाजरी, जेणेकरून धान्यामध्ये काही हे होऊ नये. काय म्हणतात त्याला,
हे आपला तोंडे
सोंडे. सोंडे बाजरीला नाही लागत हो ससं बापू, गव्हाला लागतात, गव्हाला, ज्वारीला. तर चालल्यात आता बाप्पू दुकानात. बाप्पू थांबा, काम आहे तुमच्या. तर बघा बाप्पूच्या मनात असा गैरसमज झाला, पूनम काय कुत्र्याला म्हणून मलाच घालून पाडून बोलती काय नाही, पण तुम्ही काय म्हणले असं बोललं माणसं येणार नाही. तर चला जाऊ दे, आता मला दळण करायचंय. आणि हे बघा दोघं कशी बसले ते, ही इतकी खोडील आहेत. ह्या काळा जो आहे ना जॉकी, ह्याचा दाजींवरती लय जीव आहे बरं का. आणि हा पांढरा लय गुंडाळ आहे, लय गुंडाळ म्हणजे खतरनाक गुंडाळ आहे. तर हे आमचे मेंबर आहेत, तिकडे आमचे मनी म्याव. तर चला चाललेत बाप्पू, जाऊ मग, जावं सावकाश, आम्हाला पण जायचंय बाजारला. मी दळण वगैरे पटकन आवरू. आत्ताच पोचलेलो आहे आम्ही बाजारामध्ये आणि इकडे लावलेलं आहे दुकान. तर चला तुम्हाला थोडासा बाजार फिरून दाखवते. तोपर्यंत दाजीचं आलं लसणाचं वाटं लावून होती आणि गिऱ्हाईक पण सुरू होईन, हळूहळू सुरू होतंय गिऱ्हाईक. तर तुम्हाला थोडासा हा संक्रांती स्पेशल बाजार फिरवते आहे का नाही.
आम्ही संत्रा आणली गाडी भरून. आम्ही आणली संत्रा आणली भरून, गाडी भरून आणली आम्ही.
कुणी शेजाऱ्यांनी काय म्हणले, पावतीचे पैसे
70 रुपये त्यांना.
70 रुपये द्या. तर अशी ग्रामपंचायतची पावती असती. इकडे काका उभा आहेत, काका बघतात काय चाललंय. पुढे मी व्हिडिओमध्ये काहीच बोलणार नाही, फक्त तुम्ही बाजारातला थोडासा कालवा गोंधळ ऐकायचा आहे. इकडे दाजीचं चाललंय अद्रक वाट लावायचं आणि मी इकडं पाट्यान ते सोडून चालले. तर गिऱ्हाईक बघा, इकडे मावशीने आणलेला आहे हरभरा संक्रांतीनिमित्त. आणि इकडे आमचा बोक्या भाऊ बसलाय. अय रुसलाय काय, रुसलाय काय? मग बोल की, बोला येतं का मग काय? ओरड जरा, ओरडून. आणि दोन गाजर आणलेत की, मी म्हटलं तीच आणलंय.
गावरान नाही का हायब्रिड?
होय बरं चला थोडासा बाजार फिरवते. इधर चाचा बैठे.
हो.
बरं आहे का चाचा? बरं आहे? खाना खाया? हाँ सो के आए क्या?
सोया.
अब जाके सो फिर. आणि इकडे आहेत बोंबील महाराज, बोंबील महाराज. हा आणि इकडे आयो लगेच टोपी बिपी नीट केली. होय ना ना, व्हिडिओ आला की लगेच टोपी टक टक केली का नाही? एकदम भारी फोटो काढलाय. आणि मी व्हिडिओ टाकला तर चिकन बिर्याणी मिक्स मग खा म्हणलं होतं ना, डायरेक्ट ऑनलाईन पाठवली होती, आहे का नाही? खाल्ली का? तर चला आता पुढचा बाजार दाखवते तुम्हाला थोडंसं बाजारात काय काय आलंय संक्रांती निमित्त. इकडं खण आलेत विकायला.
आओ आता चहा सोडून तिळगुळ विकता काय?
हा, सुट्टी असते ना.
होय का? इकडे बघा मावशीने असा हरभऱ्याचा किती मोठा ढीग लावलाय. कशामुळं हरभरा कशाला घेतलाय? संक्रांतीमुळं ना. बोलायचं नाही काय? <laughs> चला जाऊ का इकडं अनिताबाई.
काय झालं?
तर चला बघा, आणि इथे मने भाऊनी लावले दुकान. तिळगुळ आहे ना, गोड तिळगुळ आहे इकडं, पांढरे तिळ आहे, हावरी म्हणजेच इकडं काळी हावरी असं. आणि मने भाऊ काय खातोय
काय मग आहे का नाही
इकडं? आणि का मॅडम इकडं, आणि का मॅडम?
संक्रांतीचं काय आहे का नाही?
आणि बघा हे आमच्या टपला, आमच्या टपला मटकीवाले. होय, इथं बघा मटकीवाले आमच्या टपला मटकीन बिटकीन भिजवली आणि आमच्याच लाईनला बसले आम्हाला गिरायक नाही व्हावं म्हणून, आहे का नाही? होले पाहुणं बांधलंय का काय आम्ही गिरायक मग? <laughs> त्या बसलाय चाचा. चाचा कसं लावलाय संत्रा?
संत्रा आलोय 100ला 1.25 किलो, 1.5 किलो.
तिकडे कपड्याची दुकान वगैरे, तिकडे भिडीवाले ते साईडला असतात. तर असा बाजार भरलेला आहे. इकडे घासणीवाला.
हा, भरलेला आहे बाजार.
आणि तुम्ही इकडे कसं काय आले?
बाजारला यावं नाही का?
काल नव्हते आले गेरगावला? चला मटकी घ्यायला चला, हाकून न्यावं लागतंय असं गिराईक.
आलोच.
आणि हा संक्रांतीचा घेवडा हा लागतो, वांगी लागते शेजारी शेजारीचे म्हणल्यावर काय एकदम मनाटमध्येच आहे का नाही? हा कसा लावलाय?
20 रुपये पावशेर.
हा हो जातो 50ला का? हा बरं, ह्यांना दाखवायचं. हा काय या बाजारात सगळी रुसत आहेत फुगत आहेत, ह्याला घेतलं त्याला नाही घेतलं. आता घेतलं की ही कोण आहे इथं? भागवत पाहुणं. हा इकडे ह्यांना राहिलं, <laughs> तुम्हाला ह्यांना घ्यायचं राहिलं होतं. गिराय करायचं सोडून दिवाकर पावल्याला पहिलं व्हिडिओ मध्ये घेतलं. गवार कशी लावली?
नाही सुट्टी नाही तुझ्या बघा.
होय, गवार कशी लावली?
अहो सुट्टी नाहीतच असल्यावर काय तुम्हाला 40 रुपये पावशेर.
गवार कशी लावली? अयो गारटली काय गवार?
गारातली झाली का बरं?
मिरची पण लय महाग आहे ना आता,
नाही 20 रुपये पावशेर मिरची.
30 रुपये चालली.
कुठे 30 चालली आहे.
चला आता मी खाली दाखवून आणते थोडंसं व्हिडिओ करून. आता इकडे सगळे शेतकरी लाईन, इकडे सगळी शेतकरी लाईन बसते. आता हे ह्याचं सामान आलंय.
पाणी पेरू नाही आणलं वय तुमचं कुणाचं शेजाऱ्याचं?
पाहुणी बाई कस काय, बरं आहे का?
एकदम मजा येत. कसला देवा पाहुणी ही टाकी वर टाकी 17 60 वाण आहे बाया.
100 ते 60 करा, करा मटके.
तुम्ही एकराचा धरलाय साधा वारा. हा वर म्हणलं काय शिल्लक ठेवलं नाही. आणि बर
बोला बोला पाहुणी बाई बोला.
हात पांढरा काढला.
संपला लसूण, शेवट झाला आता. ही बोला हळदी कुंकू सवासणीचं
लिहा किती वाड लिहा. कसं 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 कसं
संक्रांतीचं सवासणीचं तिळगुळ हवरी मारुतीला काळे तीळ बोला.
मोठे
घासा बसलाय बोर खाऊन.
विठ्ठल रुक्माईला काहीच नको बाई.
रुक्मिणीलाच लागतं, इठाला काय लागतंय होय.
विठ्ठला पण लागतंय. विठ्ठल हा वरच.
आमचं दिसलं ना युट्यूबला तुमच्या, कधी दिसा.
जाऊ का
थांबा घेऊन जा.
काही दे चला. आता बोर पाहुणं मला देते. Thank you.
Carry bag देऊ का?
दे की
फक्त बटन बंद कर. नाही मी करेन संध्याकाळी. ते चालणार नाही वरती.
पिशव्या पण अशा एवढ्या मोठ्या आणल्यात की काय सांगायला नको.
काय करावं? अहो हे सकाळी मुलीची गॅदरिंग आहे म्हणून ते ब्लाऊज करता माहिती सकाळी माझ्या दौंडमध्ये एवढी क्लास मंडईला आज.
होय
हा दरवर्षी जातो पण काय आता गिरायक वाट बघत आहे.
चला जाऊ का? या मग संध्याकाळी जाताना का?
आज लवकर जाणार मी गाडीवर आज. मी यांची कांदा लागवड चालली होती, उशीर झाला उलट मी थंडी वाज.
चला आता बाजारचा व्हिडिओ केलाय. आता मी चाललेले आहे मटकी विकायला. पण बाजारात व्हिडिओ करताना खूप गोष्टी फेस कराव्या लागतात, काही लोकांना कळत नाही, मध्ये डिस्टर्ब करतात, बोलतात. तर चला जाऊ द्या, लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, आपलं रोजचं काम करायचं. हे आमचं गिऱ्हाईक. तर चला आता मटकी विकते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मग असा बाजार दिसतो, एवढं काही गर्दी नाही झाली अजून बाजारात.